दाखल करण्यात येत आहे. तर एकनाथ शिंदे यांना ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात येणार असल्याचं आपण दृश्य बघितलं. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून त्यांची प्रकृती ठीक नव्हती आणि त्यानंतर आता त्यांना ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल करणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातली मोठी अपडेट समोर येते. 2 दिवस ते त्यांच्या मूळ गावी दरेगावी होते. दुसऱ्या दिवशी त्यांची प्रकृती जरा खालावली, त्यानंतर त्यांनी कुणाशीही न भेटण्याचा निर्णय घेतला, आराम करण्याचा निर्णय घेतला. त्याच्या अगदी दुसऱ्याच दिवशी ते ठाण्याला परतले. ठाण्याला परतल्यानंतर काही आमदारांशी, नवनिर्वाचित आमदारांशी त्यांच्या भेटीगाठी झाल्या, पण त्यांची प्रकृती फारशी बरी नव्हती. आजारीच होते, ताप, कणकण या सर्व गोष्टी सुरूच होत्या. त्यानंतर त्यांच्या काही डेंग्यू आणि मलेरियाच्या टेस्ट करण्यात आल्या. डेंग्यू मलेरियाच्या टेस्ट निगेटिव्ह आल्या, पण अजूनही एकनाथ शिंदे यांना बरं वाटत नाही आणि त्याचसाठी त्यांना आता ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात येत आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी विशाल जोडले गेलेले आहेत. विशाल, काय अपडेट आहे? शिंदेंना ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात येणार आहे.
खरं तर एकनाथ शिंदे हे दरेगावातून आल्यानंतर त्यांची प्रकृती जी आहे ती काहीशी खालावल्याचं दिसून आलं. ते आजारी असल्याचं देखील दरेगावात असताना सांगण्यात आलं होतं. त्यावेळेस देखील त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलणं देखील टाळलं होतं. ज्या दिवशी ते दरेगावातून ठाण्यात त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले त्या दिवसापासून त्यांच्या अंगामध्ये ताप असल्याचं देखील वारंवार डॉक्टरांकडून सांगण्यात आलं होतं.
जी
त्याचबरोबर डॉक्टर देखील तिथं वारंवार उपचाराला देखील येत होते. त्याचबरोबर त्यांचे डेंग्यू असेल, मलेरिया असेल याच्या तपासण्या देखील करण्यात आल्या होत्या. मात्र त्यांचे रिपोर्ट जे आहेत ते निगेटिव्ह आले होते. मात्र त्यांचे जे पेशी ज्या आहेत त्या कमी जास्त प्रमाणात होत असल्याचं डॉक्टरांच्या निदर्शनास आलं होतं आणि त्यानंतर तात्काळ त्यांच्यावरती उपाययोजना ज्या आहेत त्या देखील सुरू करण्यात आल्या होत्या.
जी
मात्र त्यांची तब्येत जी आहे ती म्हणावी असं साथ देत नव्हती. त्यामुळे त्यांना डॉक्टरांनी तात्काळ जे आहे ते ज्युपिटर रुग्णालयामध्ये उपचारासाठी जाण्याचा सल्ला देखील दिला. त्याच अनुषंगाने डॉक्टरांच्या ज्या सूचना होत्या त्यांचं तंतोतंत पालन जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते करताना आपल्याला दिसून येत आहेत आणि ते आता ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयामध्ये जात आहेत आणि तिथे काही तपासण्या ज्या आहेत त्या देखील करणार आहेत आणि तिथे उपचार जे आहेत ते घेतले जाणार आहेत. त्यांच्या अंगामध्ये ताप आहे, त्याचबरोबर अशक्तपणा देखील आहे आणि मागच्या काही दिवसांमध्ये ज्या काही धावपळी झालेल्या आहेत त्यांच्या निवडणुकीच्या दृष्टीने असेल, सभा असेल, प्रचार सभा असेल, त्याचबरोबर मतदान, मतमोजणी आणि त्यानंतर सत्ता स्थापनेच्या ज्या काही बैठका असतील त्यांचा जो ताण जो आहे तो आल्याचं देखील कुटुंबियांकडून देखील वारंवार देखील सांगण्यामध्ये आलेला आहे.
जी
आणि त्याचबरोबर ज्या मागच्या काही दिवसांमधल्या ज्या भेटीगाठी आहेत, जे नेते मंडळी जे भेटायला येतात त्यावेळेस देखील एकनाथ शिंदे यांनी त्यांची भेट जी आहे ती टाळलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांचे जे नेते येत आहेत भेटायला त्यांना Shrikant Shinde भेटत असल्याचं देखील आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर Mahayuti चे जे तीन प्रमुख नेते आहेत त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आहेत, त्याचबरोबर devendra fadnavis आणि अजित पवार यांची भेट दिल्लीमध्ये होणार होती, यांची बैठका दिल्लीमध्ये होणार होती.
जी
मात्र ऐन वेळेस ही भेट देखील त्यांच्या प्रकृतीच्या कारणामुळे टाळण्यात आलेली आहे. 2 दिवस पुढे देखील ही भेट होऊ शकते असं सांगण्यात आलं होतं, मात्र त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाल्याचं दिसून येत नाही. त्यांच्या अंगामध्ये अशक्तपणा आणि ताप असल्यामुळे त्यांच्या ह्या भेटी आणि बैठका ज्या आहेत त्या टाळल्याचं दिसून आलं. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल होत आहेत आणि तिथं पुढील उपचार जे आहेत ते केले जाणार आहेत.
जी, एका बाजूला आपण बघितलेलं आहे की Mahayuti ची सत्ता स्थापनेसाठी शपथविधीसाठीची धावपळ सुरू आहे, खातेवाटप अजून झालेलं नाहीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.